लोकांना माहिती आहे की या गावामध्ये बदल हे फक्त काँग्रेसच करू शकते आणि म्हणून इथे आपण सर्वजण हा निश्चय बांधा, ही विजयाची सुरुवात आपण या भागापासून करायची आहे. या ठिकाणी थापाड्यांचं सरकार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्रात सत्तेवर येण्याच्या आधी काय बोलले होते की आम्ही सत्तेत आलो की तुमची संपूर्ण कर्जमाफी केली. केली का कर्जमाफी? मला आवाज नाही येत बुवा. कर्जमाफी भेटली का? नाही भेटली. आमच्या महिलांना सांगितलं की आम्ही सत्तेत आलो की तुमचं पंधराशेचं एकवीसशे रुपये करू. केलेत का एकवीसशे रुपये? नाही केले आहेत. उलट सांगितलं होतं काँग्रेसने की आम्ही सत्तेत आलो की या पंधराशेचे तीन हजार करू आणि काँग्रेस जे शब्द देते ते पाळणारी आहे. आणि म्हणून इथे या व्यासपीठावर जे शब्द दिला जातील, जे शेगावकरांच्या विकासासाठी असतील ते पाळण्याचं काम आम्ही सर्वजण करू, हा या ठिकाणी आपल्या सर्वांना निश्चय व्यक्त करते. मला माहिती आहे खूप वेळ झाला आहे, पण तुमच्या सर्वांसोबत बोलायचं आहे, कारण मी मी ज्यावेळेस अनेक लोकांमध्ये फिरते किंवा अनेक भागामध्ये गेली, आजही शेगावातील अनेक भाग आहेत, अनेक कॉलनी आहेत. एस बी आय कॉलनीमध्ये पहा, तुम्ही खलवाडी परिसर पहा, तुम्ही रोकडिया परिसर पहा, अनेक भागामध्ये आपण गेलो. जमजम नगर असेल, अनेक माता भगिनी माझ्याशी बोलल्यात, ताई आमच्या भागामधली दुरावस्था पहा, नाल्यांची व्यवस्था नाही, रस्ते नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही कशा पद्धतीनं पावसाळ्यात पाहतोय. जमजम नगरमध्ये गेली मी, त्या ठिकाणी मला महिला भगिनींनी सांगितलं, ताई आम्हाला टँकर हे पाण्यासाठी आणावं लागते आठ आठ दिवसातून आणि आठ आठ दिवसातून पाणी भरून घ्यावं लागते. ही जर शेगावची परिस्थिती असेल तर मला असं मला असं वाटते की शेगाव विकास आराखडा किंवा अनेक जे काही पैसा या ठिकाणी आला त्याचा मलिदा कोण खाल्ला आणि या जनतेला या विकासापासून दूर कोण ठेवलं, तर तुम्हाला एकच उत्तर मिळेल की ते भाजपचं दळभद्री सरकार आणि भाजपचे त्यांच्याच पद्धतीनं जसा आका आहे तसेच याचे खालचे साथीदारही आहेत आणि ते देखील त्याच पद्धतीनं थापा देतात, पण काम सुद्धा करत नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांनी हा निश्चय करावा की आपल्याला परिवर्तन करत या सर्व उमेदवारांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि शेगावची जी सांस्कृतिक ओळख आहे ती आपल्याला वाढवायची आहे आणि त्याच पद्धतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा आहे. आपण जर सर्वसामान्य चर्चा केली किंवा चहाच्या दुकानावर बसले किंवा एखाद्या कुठल्याही ठिकाणी जर चर्चा केली तर विचारलं की तुमच्या जनतेच्या मनातला नगराध्यक्ष कोण आहे, तर तुम्हाला उत्तर एकच मिळेल आणि ते म्हणजे आमचे आदरणीय प्रकाश भाऊ शेगावकर. कारण हा सर्वसामान्य घरातील माणूस आहे, धनाढ्य कुटुंबातला नाही, शेतकरी कुटुंबातील व्यक्ती आहे आणि हा खऱ्या अर्थानं या वारकरी संप्रदायातील आहे. एका शिक्षकाचा मुलगा आहे, त्यांना माहिती आहे की परिस्थिती शिक्षकाच्या घरची किंवा एखाद्या शेतकरी कुटुंबाची काय असते त्याची जाणीव त्यांना आहे आणि तुमच्या सर्व प्रश्नांची जाणीव त्यांना आहे, कारण मंदिर परिसरातच त्यांचं लहानपणापासून मोठेपण त्यांचं त्या ठिकाणी गेलं आहे. आणि म्हणून इथल्या असलेल्या व्यावसायिकांचे प्रश्न असोत की ते असलेल्या सर्वसामान्यांचे प्रश्न असोत, त्यांना वाचा फोडत ते मार्गी लावण्याचं काम निश्चितपणे त्यांच्या हातून होईल. आणि म्हणून आजच्या दिवशी संत गजाननाच्या चरणी मी प्रार्थना करते की आम्ही ज्या विचारानं काम करतो, जो फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा आम्ही सर्वजण जोपासतो, त्या विचाराचे पाईक होण्यासाठी पुनश्च एकदा मतदान रूपी आशीर्वाद येत्या दोन तारखेला पंजा या निशाणीसमोर बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आपण उभं करावं, एवढे बोलून माझे दोन शब्दांना विराम देते. जय हिंद, जय काँग्रेस, धन्यवाद.